शेतमालाची चोरी करण्यास विरोध केल्याचा राग मनात धरून नारायणगाव बाजार समितीमध्ये एका तरुणानं व्यापाऱ्यावर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केलाय. यात व्यापारी गणेश एरंडे जबर जखमी झालेत. ही घटना रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास नारायणगाव उपबाजारात घडली आहे. व्यापारी गणेश एरंडे यांच्यावर खेड येथील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या तरुणावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रुपेश कवडे, संचालिका प्रियंका शेळके, माऊली खंडागळे यांनी निवेदनाद्वारे नारायणगाव पोलिसात केली आहे. मात्र या घटनेला 3 दिवस होऊन देखील पोलिसांनी आरोपीला अटक केली नाही. बाजार समितीच्या संचालिका प्रियंका शेळके यांनी याबाबत नारायणगाव पोलिसांत निवेदन देऊन थेट पोलीस स्टेशनमधून केलेलं फेसबुक लाईव्हमुळे ही घटना तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली आहे. याबाबत नारायणगाव पोलीस ठाण्यात दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे, नारायणगाव उपबाजारात रोज टोमॅटो, धना, मेथीचे लिलाव होतात. या ठिकाणी जुन्नर, आंबेगाव, शिरूर, पारनेर भागातील शेतकरी शेतमाल विक्रीसाठी येत असतात. शेतमाल खरेदीसाठी उपबाजारात जुन्नर, आंबेगाव, खेड तसेच परराज्यातील व्यापारी येतात. धना मेथीचे रात्री लिलाव होत असताना नारायणगाव परिसरातील काही तरुण शेतकऱ्यांनी विक्रीसाठी आणलेल्या शेतमालाची चोरी करतात. चोरी केलेला धना मेथीच्या जुड्या विक्री स्थानिक बाजारपेठेत करतात. चोरीच्या घटना वाढल्यामुळे शेतकरी व व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतोय. 6 महिन्यांपूर्वी धना मेथीच्या जुड्यांची चोरी करत असताना व्यापारी गणेश एरंडे यांनी एका तरुणाला रंगेहात पकडलं. यावरून एरंडे व संबंधित तरुण यांच्यात बाचाबाच झाली. हा राग मनात ठेवून रविवारी रात्री 8:30 वाजण्याच्या सुमारास त्या तरुणानं उपबाजार आवारात येऊन एरंडे यांच्यावर कोयत्यानं प्राणघातक हल्ला केलाय. कोयत्याचा वार कानाच्या बाजूला लागलाय. त्यानंतर तरुण फरार झाला. या घटनेमुळे शेतकरी व व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून या घटनेची फिर्याद दाखल करून फरारी तरुणावर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव रुपेश कवडे, संचालिका प्रियंका शेळके, संचालक माऊली खंडागळे, सारंग घोलप यांनी नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांच्याकडे केली आहे. दरम्यान कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शेलार यांनी दिली आहे.
नमस्कार, मी प्रियंका महेश शेळके, कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर संचालिका. आज आम्ही इथे सर्वच जण नारायणगाव पोलीस स्टेशनला आलेलो आहोत. माझ्या समवेत जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सचिव सन्माननीय रुपेशजी कवडे साहेब आणि घुंगडे साहेब देखील इथे उपस्थित आहेत. आणि आम्ही खरं तर बाजार समितीच्या वतीने एक निवेदन नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस अधिकारी महादेव शेलार साहेबांना देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर बाजार समितीच्या इतिहासामध्ये मला वाटतं पहिल्यांदाच अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे की धनामेथीचे जे व्यापारी आहेत गणेश एरंडे म्हणून, राहणार खेड येथून खरं तर ते अनेक वर्षापासून आपल्या नारायणगाव उपबाजार नारायणगावमध्ये खरं तर धनामेथीचा व्यापार करतायत आणि त्यांच्यावर काल खरं तर एका अज्ञात इस्माने प्राणघातक हल्ला केलेला आहे. खरं तर आज सांगण्याचा उद्देश एवढा आहे की बाजार समिती, कृषी उत्पन्न बाजार समिती ही शेतकरी असतील, कामगार वर्ग असेल, व्यापारी असतील, जे बाजार समितीच्या निगडीत जे घटक आहेत त्यांच्या सुरक्षिततेची खरं तर काळजी घेणं हे बाजार समितीचं आद्य कर्तव्य आहे. परंतु मध्यंतरीच्या कालखंडामध्ये अशा अनेक चोरीची प्रकरणं बाजार समितीच्या आवारामध्ये आढळून येत आहेत. अनेक महिलांनीही या पूर्वी चोरी करण्याचा बाजार समितीतील जो शेतमाल आहे तो चोरी करण्याचा प्रयत्न केला होता. आता देखील व्यसनाधीन जी काही 15 ते 25 वयोगटातील मुलं आहेत ही देखील काही व्यसनं पूर्ण, छोटीशी व्यसनं पूर्ण करण्यासाठी या भाजीपाल्याचे चोरी करण्याच्या निमित्ताने येत असतात. आणि खरं तर कालचा हल्ला, व्यापाऱ्यावर झालेला कालचा हल्ला हा निश्चित दुःखद घटना ही आमच्या बाजार समितीच्या बाबतीमधली आहे. मी आमच्या सर्व संचालकांच्या वतीने खरं तर आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलोय की पोलीस प्रशासनाने आम्हाला योग्य ते सहकार्य करावे, कारण अशा पद्धतींच्या घटनांनी साहेब वारंवार धक्कादायक किंवा भीतीचं वातावरण निर्माण होतं. आमचा शेतकरी 24 तास शेतामध्ये अहोरात्र कष्ट करत असतो आणि शेतमालाला बाजारभाव मिळेल या प्रामाणिक हेतूने तो बाजार समितीमध्ये येत असतो. या पुढील काळामध्ये आमचा शेतकरी वर्ग असेल किंवा व्यापारी असतील किंवा आमचे अधिकारी वर्ग असेल यांच्यावर कुठल्याही पद्धतीने अशा पद्धतीचा हल्ला होऊ नये यासाठी खरं तर आम्ही प्रशासनाकडून सहकार्य अपेक्षित करतो आणि म्हणूनच खरं तर आम्ही आज इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि या पुढील खरं तर माऊली शेठ देखील उपस्थित आहेत. या माध्यमातून माऊली शेठ आणि आमच्या सगळ्यांचीच खरं तर साहेबांशी चर्चा झालेली आहे आणि साहेबांनी देखील काही मुद्दे त्यामध्ये नमूद केलेले आहेत. आणि मी खरं तर साहेब तुम्हाला विनंती करते की आपण प्रशासन पातळीवर आम्हाला बाजार समितीच्या सुरक्षिततेसाठी कोणती दखल घेणार आहात ते आपण सर्वांना सांगावं. आणि कोणत्याही मी एकच शेतकरी राजाला आव्हान करू इच्छिते की आपण कुठल्याही पद्धतीने भीती न बाळगता आपला माल निशंकपणे बाजार समितीमध्ये विक्रीसाठी घेऊन यावा आणि आपल्याला कुठलीही अडचण किंवा तक्रार असेल तर बाजार समितीमध्ये सचिव असतात किंवा संचालक वर्ग उपस्थित असतात, तर आपण त्यांच्या कानावर जर आपल्याला कोणती अडचण किंवा तक्रार जर घातली तर निश्चित त्या माध्यमातून योग्य त्या कठोर अशा उपाययोजना करता येतील. परंतु कोणत्याही पद्धतीने कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणे किंवा कायदा हातात घेणे निश्चित हे निषेधार्ह आहे आणि अशा पद्धतीच्या गैरकृत्यांचा आमच्या बाजार समितीच्या माध्यमातून कधीही स्वागत केलं जाणार नाही आणि म्हणूनच खरं तर प्रशासनाने देखील आम्हाला सहकार्य करावे हीच विनंती मी सर्वांच्याच वतीने साहेबांना करते.
पत्र द्या आता.
साहेब, त्या
पत्र द्या ना, पत्र तुम्ही पत्र द्या ते साहेबांना. मावशी तुम्ही दोघं पत्र द्या ना ते.
नाही नाही, तुम्ही द्या.
द्या ना.
द्या, द्या.
Yes sir, या.
त्या पोराची आई आली होती.
हे निवेदनाचं खरं तर पत्र आहे आणि साहेब देखील त्याच्यावर अंमलबजावणी करतील ह्याच माफक अपेक्षा आम्ही करतो.
गुन्हा दाखल झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे रविवारी रात्री साधारणतः 8:30-9च्या दरम्यान एक नशाबाज हुल्लड पोरगा आहे, त्याने मार्केटमध्ये येऊन एका व्यापाऱ्यावरती हल्ला केला. खरं तर त्या काय म्हणू आपण, थोडासा क्रिमिनल माइंड असलेला असा तो मुलगा आहे आणि सतत नशेत असलेला मुलगा आहे. त्याने येऊन एक गणेश एरंडे म्हणून व्यापारी आहेत खेडचे, ते रोजच्या रोज नारायणगाव बाजार समितीमध्ये धनामेथीचा व्यापार करत असतात. त्यांच्यावरती जीवघेणा हल्ला केला. त्यांचं नशीब बलवत्तर, त्यांना ते त्याच्यामध्ये जखमा झाल्या, परंतु जीवाला काही धोका नाही. त्याच्यानंतर त्याच वेळेला मी ज्या वेळेला बातमी कळाली, मी स्वतः, आमचे उपसचिव घोंगडे साहेब, आम्ही तिकडे गेलो. म्हणजे पहिल्यांदा त्यांना त्यांच्यावर उपचार केले, त्यांची ट्रीटमेंट सगळी केली, त्यांना व्यवस्थित सेटल केल्यानंतर मग आम्ही पोलीस स्टेशनला आदरणीय आपले पोलीस उपनिरीक्षक शेलार साहेब, महादेव शेलार यांच्याबरोबर बैठक केली आणि काल रात्री पुन्हा सगळे व्यापारी आणि आमचा स्टाफ बाजार समितीचा सचिव, उपसचिव, आमचे काही संचालक, आम्ही सगळ्यांनी एकत्रित आदरणीय शेलार साहेबांच्या सोबतीनं पोलीस स्टेशनचे सगळे कर्मचारी, बाजार समितीचे कर्मचारी आणि बाजार समितीमध्ये व्यापार करणारे आमचे आडतदार, व्यापारी या साऱ्यांची एक सोबत बैठक घेऊन कोणत्या पद्धतीने तिथं आपल्याला व्यवस्थित हे करता येईल, म्हणजे सेक्युरिटीच्या हिशोबाने, सुरक्षिततेच्या हिशोबाने, तर ते काम आम्ही केलेलं आहे. त्याच्यामध्ये विशेषत्वानं तिथं सेक्युरिटी गार्ड साधारणतः 6 वाजल्यापासून रात्री 11 वाजेपर्यंत सेक्युरिटी गार्ड ठेवण्याचं मान्य केलं आहे. आणि पोलीस स्टेशनचे सुद्धा 2 पोलीस तिथं असणार आहेत, हत्यारबंद पोलीस असणार आहेत. आणि बाजार समितीच्या वतीनं उपाययोजना म्हणजे जी जी मंडळी व्यापाऱ्यांकडे काही गाडी खाली करण्यासाठी आणि गाडी भरण्यासाठी, पुन्हा रिलोड करण्यासाठी काही मुलं असतात, कर्मचारी असतात, तर त्यांच्यासाठी बाजार समितीच्या वतीनं त्यांना एक ओळखपत्र दिलं जाणार आहे आणि त्या ओळखपत्राशिवाय जर दुसरं कोणी तिथं आढळलं तर त्याला पोलीस स्टेशनला म्हणजे उचलूनच नेणार आहे. अशा प्रकारे ती सुरक्षा यंत्रणा आम्ही केलेली आहे. आमचे CCTV आम्हाला असं लक्षात आलं की थोडेसे ते कमी पडत आहेत. आजच 28 तारखेला आमची बाजार समितीची मासिक मिटिंग आहे आणि त्याच्यामध्ये नवीन अजून काही CCTV बाजार समितीच्या पाचही उपबाजारांमध्ये बसवण्याच्या, त्यातल्या त्यात रात्री आमच्या नारायणगावच्या उपबाजार समितीच्या आवारामध्ये धनामेथीचा व्यापार चालतो, अंधारच असतो लाईट लावली तरी, तिथे देखील CCTV आणि लाईट अजून वाढवण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. आणि या पुढच्या काळामध्ये माझी शेतकऱ्यांना विनंती आहे, स्पष्टपणाने थोडंसं शेतकरी आणि तिथे येणारा प्रत्येक कर्मचारी असेल, जर कोणी तिथे नशापान करून आला तर त्याच्यावरती गुन्हा दाखल होईल, अशा प्रकारची सूचना कालच आदरणीय महादेव शेलार साहेब PSI यांनी दिलेली आहे. माझी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे, बाबांनो तुम्ही तुमच्या घरी काय करायचं ते करा, बाजार समितीच्या आवारामध्ये तुम्ही शेतकरी म्हणून आले असता, तुम्ही बळीराजा म्हणून आम्ही तुमचा सन्मान करतो, तर कृपा करून आपल्या सोबतीनं देखील कुणी नशाबाज माणूस येणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. आणि जे अशी भटकी माणसं येतात, काही नाही टाईमपास म्हणून बाजार समितीमध्ये येतात, अशा लोकांना या पुढच्या काळामध्ये जर कुणी सहज भटकायला जरी आला, पोलिसांच्या असं निदर्शनास आलं की याचा काय त्याचा माल देखील नाही किंवा तो कर्मचारी देखील नाही, तर त्यालासुद्धा पोलीस स्टेशनमध्ये कारवाईचे आदेश साहेबांनी दिलेले आहेत. या पुढच्या काळामध्ये अशा उपाययोजना आम्ही बाजार समितीच्या वतीनं करण्याचं ठरवलेलं आहे.